36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील वॉर्ड क्रमांक 3 मधील नागरिक उपोषणाला बसले होते. त्यांची मागणी अण्णाभाऊ साठे सभागृहाचे बांधकाम व्हावे, कारण तिथे विद्यार्थी शिकतील, लायब्ररी लावतील, लग्नकार्य होतील. सभागृह हे विद्यार्थ्यांसाठी, समाजासाठी प्रेरणादायी स्थळ निर्माण होईल, म्हणून सभागृहाला पाहिजे असं वॉर्ड क्रमांक 3 मधील नागरिकांच्या समस्या ऐकून घेऊन खासदार बळवंत भाऊ वानखडे, आमदार गजानन भाऊ लवटे यांनी हा मार्ग प्रशासकीय पद्धतीने मार्गी लावून सोडवू असं त्यांचं मत व्यक्त केलं आहे. यावेळी उपस्थित शंकरभाऊ सरकटे, जोंधळे परिसरातील उपोषणकर्ते रमेश सावळे, प्रेमदास तायडे, मनोज भाऊ मेढे, सिद्धार्थ सावडे, पुरुषोत्तम पाटील घोगरे, सुधाकर टिपरे, विकास भाऊ येवले, मुन्नाभाऊ खाडे, कैलास शिरसाट, सुरेंद्र भाऊ वानखडे, उपोषणकर्ते आणि परिसरातील महिला नागरिक उपस्थित होते.
साहेबांशी बोलून आणि या जागेचे सगळे डॉक्युमेंट तपासून हे जर आपले डॉक्युमेंट आपल्या सरकारी जागेमध्ये आहे तर यांना सभागृह बांधून देण्यात काही हरकत नाही. आम्ही त्याचे प्रयत्न 100% करू.
या ठिकाणी खासदार आणि आमदार साहेबांनी सांगितलं.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.